नेहमी आनंदी जीवन जगायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. उदास होऊन तुम्ही जे जीवन जगत आहात ते मरणासमान आहे. त्यापेक्षा हसत राहा आणि आनंदाने जगा. टेन्शन घेत त्या जगण्याला काही अर्थ आहे का? रडत राहण्यापेक्षा हसत राहणे केव्हाही चांगले असते. रडायला कारण शोधावे लागत नाही, पण हसायला कारण शोधावे लागते, अशी आजची परिस्थिती झाली आहे. आपण शेवटचे मनमोकळेपणाने केव्हा हसलो होतो हेही आता आपल्याला आठवावे लागते. बघा, तुम्हाला आठवते का तुम्ही लास्ट टाइम कधी खळखळून मन भरून हसले आहात? आठवत आहात ना? परंतु सतत रडत प्रश्न सुटणार आहेत का? नाही ना. मग हसून प्रश्नांना सामोरे जायला शिकूया. टेन्शनमुळे आयुष्य कमी होत असते आणि जे आहे ते खूप खराब आयुष्य असते. त्यामुळे आनंदाने जगा. आयुष्य छोटे असू दे, पण ते आनंदी जगावे. मित्रांनो, तीन साधू असतात. त्यांचा पेहरावा अगदी साधा. ते कोणालाही उपदेश वगैरे करत नसत, परंतु ज्या गावी जात तिथे गावचा मध्य गाठून भर चौकात मोठमोठ्याने हसायला सुरुवात करत. कुठे भांडण सुरू झाले की आपण जसे कान टवकारतो तसेच कुठून मोठ्याने हसण्याचा आवाज आले तरी आपण लगेच डोकावून पाहतो. हा मानवी स्वभावच आहे. साधूच्या हसण्याने लोकांना प्रश्न पडत असे. याचे हसण्याचे कारण न उमगल्याने बघणारे साधूंसारखे अकारण हसायला लागत. एकाचे पाहून दुसऱ्याला हसू अनावर होत असे, दुसऱ्याचे पाहून तिसऱ्याला, तिसऱ्याचे पाहून चौथ्याला, असे करत गाव गोळा झाले आणि हसण्यात रममाण झाले की साधू तिथून पाय काढता घेत पुढच्या गावी जात असत. हळूहळू त्या तीन साधूंची ख्याती गावोगावी पसरू लागली. लोक त्यांचे स्वागत करू लागले, पण कोणाकडूनही कसलीही सेवा न घेता, कोणाशीही बातचीत न करता साधूंनी आपला नेम सुरूच ठेवला. गावोगावी हास्याचा मळा फुलवून साधू महाराज गावकऱ्यांना दैनंदिन दुःखातून काही क्षण आनंदाचे देऊन जात असत. आपले दुःख विसरा आणि हसत राहा. दुःखही हसू लागेल आणि तुमचा निरोप घेईल, पण त्यासाठी तुम्ही हसत राहा. हा सुप्त संदेश ते लोकांना देत असत. एक दिवस बातमी आली की तीन साधूंपैकी एका साधूचे निधन झाले. बातमी वाऱ्यासारखी पसरली. लोकांना अतिशय दुःख झाले. त्या साधूंचे अंतिम दर्शन घ्यायला आणि उर्वरित दोन साधूंचे सांत्वन करायला लोक दूर दूरहून अंत्यदर्शनाला पोहोचले. तिथे जाऊन पाहतो तर काय, उर्वरित दोन साधू नेहमीप्रमाणे हसत होते. लोकांना आश्चर्य वाटले. कोणी त्यांना वेड्यात काढले तर कोणी त्यांना अपमानास्पद बोलले. तुमचा मित्र गेला, त्याचा शोक करायचा सोडून तुम्ही हसताय, हा निर्लज्जपणा आहे. यावर साधू आणखी मोठ्याने हसले आणि म्हणाले, आमच्या शोक करण्याने आमचा मित्र परत येणार आहे का? जो गेला त्याच्यासाठी दुःख का? आज न उद्या सगळ्यांनाच जायचं आहे. तो उलट आम्हाला हरवून गेला म्हणून जास्त हसू येत आहे. आम्हा तिघांमध्ये पहिले कोण मरणार अशी स्पर्धा लागलेली. ती स्पर्धा त्याने जिंकली आणि आम्ही हारलो. तो सुद्धा मेलाय तरी त्याच्या चेहऱ्यावर हास्य आहे की नाही ते बघा.
तो तुम्हा सगळ्यांचे शोककुल चेहरे पाहून डोळे मिटून हसतोय. त्याला सुमनांजली नाही तर हास्यांजली वहा आणि आनंदाने निरोप द्या. आम्ही पण तेच करत आहोत. साधूंचे म्हणणे लोकांना पटले. गहिवरल्या डोळ्यांनी पण हास्यपूर्ण भावनेने त्यांनी साधूला निरोप दिला. तेव्हा उपदेशपर दोघे साधू म्हणाले, उदास होऊन तुम्ही जे जीवन जगत आहात ते अगदी मरणासमान आहे. त्यापेक्षा हसत राहा आणि आनंदाने जगा, तर त्या जगण्याला अर्थ आहे. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले आहे की आनंद हा मिळत नाही तर तो मिळवावा लागतो, शोधावा लागतो. तर आपण अशा कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आनंद भरभरून मिळेल, आपले जीवन आनंदी होईल आणि आपण नेहमी हसत राहण्यासाठी तयार होईल. आपले मन नेहमी प्रसन्न राहील. टेन्शन, मानसिक त्रास, समस्या यांच्यापासून दूर राहू. अशा कोणत्या टिप्स आहेत ज्या वापरून आपण नेहमी आनंदी राहू शकतो, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. एक, एकटे वेळ घालवण्याची भीती बाळगू नका. मनाला शांतता हवी असेल तर एक सूत्र लक्षात ठेवा, एकटे राहायला शिका. एकटे राहिल्याने आपण स्वतःसाठी जगायला शिकतो. एकटे असल्याने आपले स्वातंत्र्य आपल्याला मिळते, कोणाचीही रोकटोक आपल्याला नसते, म्हणून आपले छंद आपण जोपासू शकतो. आयुष्यामध्ये आनंदी राहायचं असेल तर स्वतःला जाणून घ्या, तुम्हाला काय हवं आहे, तुमचा आनंद कशात आहे ते शोधा आणि त्या गोष्टी करा. आनंद मिळवा, एकटे राहा, शांत राहा. एकांतात तुम्हाला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत त्याचा विचार करा आणि त्यानुसार वाटचाल करा. एकांतामध्ये स्वतःची ओळख होते, त्यामुळे बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आपल्याला मिळतात. कधीतरी स्वतःशी बोला, स्वतःच्या मनाला विचारा काय हवं आहे आणि ते मनाला देण्याचा प्रयत्न करा. बघा, आनंद आपोआप तुमच्याकडे येईल. दोन, भूतकाळात अडकू नका. मित्रमैत्रिणींनो, प्रत्येकाच्या आयुष्यात भूतकाळात काही ना काही घडलेलं असतंच. प्रत्येकाच्या हातून काही ना काही चुका घडलेल्या असतात. पण एक लक्षात घ्या, भूतकाळात झालेल्या चुका सतत उघडत बसल्याने वर्तमान काळ बदलणार नाही. त्यामुळे भूतकाळात झालेल्या चुका विसरा आणि वर्तमान काळात जगा. भविष्याचा विचार करा. तुम्हाला तुमच्या जीवनात काय सिद्ध करायचं आहे ते सिद्ध करण्यासाठी प्रयत्न करा. आपण शेवटी माणूस आहोत, आपल्या हातून काही ना काही चुका घडणारच. तर त्या चुका लक्षात ठेवू नका, त्या विसरा. कारण भूतकाळातल्या गोष्टी आठवून फक्त आपल्याला त्रासच होणार असतो. तर विनाकारण त्रास का करून घ्यायचा असतो? विसरा आणि पुढे चला. तीन, त्वरित परिणामांची अपेक्षा करू नका. तुम्हाला एक म्हण माहीत आहे का? तूप खाल्ल्याबरोबर रूप येत नाही. तुम्ही एखादे प्रोजेक्ट सुरू केले असेल आणि त्या प्रोजेक्टसाठी खूप कष्ट केले असेल तर तुम्हाला यश नक्की मिळेल, पण थोडा वेळ देखील लागू शकतो. जर तुम्हाला लगेच यश मिळाले नाही तर खचून जाऊ नका. माझे कष्ट वाया गेले, माझा प्रोजेक्ट फेल गेला म्हणून स्वतःला त्रास करून घेऊ नका. जर तुम्ही मेहनत केली आहे, कष्ट केले आहे तर त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळणार. स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही जे कोणतेही काम केले आहे ते काम यशस्वी होणार असा मनामध्ये सकारात्मक विचार ठेवा. लगेच कोणत्या गोष्टी फुलाफळाला येत नसतात, त्यासाठी थोडी वाट पाहावी लागते, त्यासाठी संयम ठेवा. चार, सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करू नका. या कलियुगामध्ये सर्व लोक खूप स्वार्थी असतात, जे ते आपला स्वार्थ साधण्यामध्ये मग्न आहेत. त्यामुळे तुम्ही स्वतःला खुश ठेवण्यासाठी, स्वतःच्या आनंदासाठी स्वार्थी व्हा. या लोकांचं कसं असतं, जोपर्यंत आपल्याकडून त्यांच्या मनासारखी वागणूक त्यांना मिळत असते तोपर्यंत ते आपल्याशी खुश असतात. जेव्हा आपण त्यांच्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट करतो तेव्हा ते त्यांचे खरे रूप दाखवतात. ते आपल्याशी नीट वागत नाहीत. मग आपण त्यांच्या हातचे बाहुले नाही, जसे त्यांनी सांगावे तसे आपण वागायला. त्यांच्या मनाप्रमाणे वागून त्यांना खुश ठेवण्याची काहीच गरज नाही. आपण स्वतःचा आनंद कशात आहे ते पाहिलं पाहिजे. बघा, त्यांना खुश ठेवण्याच्या नादात आपण स्वतःचे अस्तित्व विसरून बसतो, स्वतःचा आनंद कशात आहे विसरून बसतो. त्यांचे मन जपण्याच्या नादात आपल्या मनाचा आपण कुस्कुरा करून टाकत असतो, आपले मन आपण मारत असतो. प्रत्येक वेळी प्रत्येकाचे मन आपण खुश करू शकत नाही, प्रत्येकाला आपण आनंदी नाही ठेवू शकत. आपल्या आयुष्यामध्ये काही असे लोक असतात ज्यांना आपण कितीही चांगली वागणूक दिली तरी आपण त्यांना पसंतच येत नाही, आपली वागणूक त्यांना पटतच नाही, ते लोक आपला तिरस्कारच करतात. तर अशा लोकांना आपण खुश करण्यामध्ये आपला वेळ वाया न घालवता त्यांना इग्नोर करा आणि स्वतःचा आनंद शोधा. स्वतः कसे खुश राहाल याचा विचार करा. सहा, ज्या गोष्टी तुमच्या नियंत्रणात नाही त्या गोष्टी करण्यात वेळ वाया घालवू नका. त्या गोष्टींमुळे तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. समजा एखादी व्यक्ती तुम्हाला खूप त्रास देत असेल आणि त्या व्यक्तीला तुमच्या भावनाच कळत नसतील, ती व्यक्ती तुमच्या नियंत्रणाबाहेर असेल तर त्या व्यक्तीला समजवण्याचा प्रयत्न करू नका. यामुळे तुम्ही खूप टेन्शनमध्ये याल. अशा लोकांमुळे खूप त्रास होतो. कितीही प्रयत्न केला तरी अशी लोक नियंत्रणात येतच नाही. त्यामुळे अशा लोकांना दुर्लक्षित करा, त्रास करून घेऊ नका आणि नेहमी आनंदी राहा. सात, इतरांच्या यशामुळे प्रगतीमुळे वाईट वाटून घेऊ नका. मित्रमैत्रिणींनो, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या नशिबामध्ये, आपल्या भाग्यामध्ये जेवढे आहे तेवढे आपल्याला मिळतेच. त्यातून आपण प्रामाणिक कष्ट केले, मेहनत केली तर आपल्या मनासारखे दिवस आपल्याला पाहायला मिळतात. स्वतःच्या जीवनात काय चाललंय याकडे लक्ष द्या. आपण अपयशी झालो आणि समोरचा यशस्वी झाला तर त्याच्या यशावर जलस फील करू नका. त्याच्याशी कोणत्याही प्रकारची ईर्ष्या करू नका. दुसऱ्याच्या प्रगतीवर जलस फील केल्यानंतर खूप मानसिक त्रास होतो. जीवन पूर्णपणे विस्कळीत होऊन जाते, मानसिक समाधान हरवते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या तुमच्या सवयीमुळे जे तुम्हाला मिळवायचं आहे ज्या गोष्टीत तुम्हाला यश मिळवायचं आहे त्या गोष्टींकडे दुर्लक्ष होऊन तुमचे अतिशय मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे जो यशस्वी झाला आहे त्याच्या आनंदात सामील व्हा आणि तुम्हाला जे मिळवायचं आहे त्यासाठी तुम्ही निरंतर प्रयत्न करा. एक दिवस नक्की येईल, तुम्हाला यश येईल. स्वतःला सिद्ध करण्यामध्ये आनंद माना, दुसऱ्याच्या आनंदामध्ये सामील व्हा आणि स्वतः आनंदी राहा. आठ, तुमच्याकडे ज्या काही गोष्टी आहेत त्यामध्ये समाधानी राहा. तुम्हाला जीवनामध्ये आनंदी राहायचं असेल तर तुमच्याकडे ज्या काही गोष्टी आहेत त्या खूप जास्त आहेत असे मानून समाधानी राहा. कोणत्याही गोष्टीचा जास्त हावभाव किंवा अपेक्षा करून आपण आपल्या मनाला निराश करत असतो. एखादी अपेक्षा आपली पूर्ण नाही झाली तर आपल्याला खूप त्रास होतो. असमाधानाचे ओझे मनावर ठेवल्यानंतर तुम्ही कधीही आनंदी होऊ शकणार नाही. स्वतःच्या कर्तृत्वाने जे काही मिळतं ते स्वीकारा आणि स्वतःला नशीबवान समजा. तुमच्याकडे जे काही सुख आहे ते एखाद्याचे स्वप्न देखील असू शकते असे मनाला सांगा आणि आनंदात राहा. नऊ, विसरायला शिका, माफ करायला शिका. सतत एखाद्याने दिलेला त्रास लक्षात ठेवून तुम्ही स्वतःला त्रास करून घेत असता. एखादे झालेले भांडण आणि त्यामधून झालेला अबोला हा कित्येक वेळा खूप जास्त मानसिक त्रास देऊन जातो. जीवन हे एकदाच मिळते आणि टेन्शन घेऊन जगण्यात काहीच अर्थ नसतो. तर जे काही तुमच्या आयुष्यात लोकांनी तुम्हाला त्रास दिला आहे तो विसरायला शिका आणि त्या लोकांना क्षमा करायला शिका. या ट्रिकमुळे तुमच्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त शांतताच असेल. ज्याला जसे वागायचे आहे तसे वागू द्यात, तुम्ही शांत राहा, त्यांच्या चुका माफ करत चला. एक दिवस नक्की येईल त्यांना त्यांच्या चुकींची जाणीव होईल. अशा त्रास देणाऱ्या लोकांमुळे तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. दुसऱ्यांच्या चुकीचे ओझे स्वतःच्या मनावर ठेवून मनाला थकवू नका. त्यामुळे जे लोक तुम्हाला त्रास देतात तो त्रास विसरा किंवा क्षमा करा आणि आनंदी राहा. दहा, तुम्हाला जर मानसिकदृष्ट्या मजबूत राहायचं असेल तर ध्यान करा. मानसिक तणाव कमी करण्याचा अतिशय उत्तम पर्याय म्हणजे ध्यान करणे होय. दररोज एकांतामध्ये बसून थोडा वेळ शांत बसा आणि कोणताही विचार न करता ध्यान करा. यामुळे तुमचे आरोग्य व मानसिक आरोग्य नक्कीच उत्तम राहील आणि या ध्यानामुळे तुमच्या मनाला अतिशय शांतता मिळेल. मित्रमैत्रिणींनो, जीवनामध्ये अडचणी, समस्या, वाईट लोक आपल्याला भेटणारच आहेत, पण त्यांच्याकडे थोडे दुर्लक्ष करून आनंदी राहणे गरजेचे आहे. आनंद हा आपल्या मानण्यात असतो. तर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओच्या शेवटी एकच विनंती आहे, व्हिडिओमधला कोणता भाग तुम्हाला आवडला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.